हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. बरेच जणांनी विचारलं, मॅडम शिफ्टिंग वगैरे झालं का, तुम्हाला तिथे करमते का? का म्हणजे मुंबईला बरेच लोकांना मुंबई म्हणजे जरा असं अवघड वाटते, गर्दी अमुक तमुक, म्हणून सारखे मला प्रश्न आपले सबस्क्रायबर्सांचे येत होते, म्हणून म्हटलं आज हा व्हिडिओ करूया. हो, आम्ही सगळे छान सेटल झालो आहे व्यवस्थित. आम्ही 2 तारखेला निघालो आणि 3 तारखेला इथे येऊन पोचलो मुंबईला. आणि छान आहे घर, छान मोठं आहे, जवळपास आहे, सगळं व्यवस्थित आहे. प्रत्येकाला वाटते कुठलाही चेंज म्हणजे चेंज होताना कसं बाई कसं करायचं असं वाटत असते, पण कुठलाच बदल हा चांगल्यासाठी होतो आणि हे आपल्याला ग्रो व्हायला एक संधी आहे हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि मेन आपलं शिफ्टिंग वगैरे कसं सोपं होते ह्याच्यासाठी मी काही आपल्याला टिप्स सांगते, जे काही आम्ही फॉलो करतो ते. मी आपल्याला सांगितलं आहे आपली 3 वर्षांना एकदा बदली होते, म्हणजे माझ्या मुलाची बदली होते, त्यामुळे आपण नॅचरली त्याच्याबरोबर हलत असतो. आणि अशा वेळी आम्ही काय करतो, जायच्या आधी नको असलेलं सामान, जुनं तर फर्निचर असेल, TV असेल, काही असेल, नको असलेलं कपडे म्हणा, तर सगळं देऊन टाकतो, तर काही ठेवत नाही. आणि फक्त हवं असलेल्या गोष्टी एवढ्याच आम्ही ठेवून घेतो आणि ह्याच्यामुळे खूप सोपं होते. पहिली गोष्ट म्हणजे जे काही आम्ही वापरत नाही, म्हणजे नको आहे किंवा बरेच वर्ष झाली वापरून, फर्निचर असेल काही असेल, तर नको वाटत असलं की तर डिस्कार्ड करायचं. आणि दुसरं म्हणजे आम्ही कायम packers आणि मूवर्स लावतो. packers आणि मूवर्स लावलं तरी ते काय करतात माहिती आहे का, घरातली चिंदीने चिंदी काय आहे पूर्ण ह्या घरातलं त्या घरात नेऊन ठेवतात. त्यांना काय माहिती आपल्याला काय पाहिजे नको. त्यामुळे ही काळजी आपण घ्यायला पाहिजे. आपल्याला नको असलेल्या गोष्टी आपण आधीच काढून टाकायला पाहिजे. आणि काही पर्सनल आयटम्स काही होऊ नये, सहसा होत नाही काही, तरी आपण केअर घ्यायला पाहिजे. आणि ते सगळं आपण छानपैकी आपल्याला हवं असलेला वेगवेगळं आधीच जरा पॅक करायला पाहिजे. ह्याच्याशिवाय आम्ही काय करतो माहिती का? एक दोन दिवस लागणारे कपडे किंवा गेल्यावर काही लागणारे डॉक्युमेंट्स. आता गॅस वगैरे एका जिल्ह्यात असला की तिथे आपल्याला जमा करून यावं लागते आणि इथे ते transfer पेपर दिले की लगेच देतात. ते transfer पेपर द्यायच्या आधी पण देतात, पण नंतर पेपर्स द्यावे लागतात. त्यामुळे हे सगळं लगेच लागणारं डॉक्युमेंट्स म्हणा, एक दोन दिवसाचे कपडे म्हणा किंवा आपलं रोजचं कंगवा असेल, काही असलं, सगळं आम्ही आमच्याबरोबरच कारमध्ये ठेवून घेतो. ह्याच्याशिवाय इंडक्शन तर आमचे बरोबर घेतो, चहाचं सामान घेतो, पाहिजे असलं तर मुगाचे खिचडीचं सामान पण घेतो. का म्हणजे निवा लहान असताना तिला काही बाहेरचं वगैरे आम्ही विशेष देत नव्हतो. आता काही बाहेर जेवलं तरी चालते, तर ही आम्ही सवय केली आहे पहिलेपासून. जवळ नाही चांगलं मिळालं की आलं की आपला ट्रक यायचं असलं तरी, म्हणजे आपला गॅसची शेगडी वगैरे ट्रकमध्ये असते ना, त्यामुळे आम्ही लगेच इंडक्शनवर हवं तर तयार करू शकतो. आणि मुलांचे टॉईस, खेळण्याचं हे सुद्धा आम्ही तसं सॉर्टिंग केलं. निवाला सांगितलं, तुला नको असलेला काढ, कोणाला हवं ते तर देऊन टाकूया. आणि एक्सपेन्सिव्ह थिंग्स पण आपल्याबरोबर घ्यायचे, नंतर काही बोलून उपयोगाचं नाही. नो डाऊट ती लोकं खूप ऑनेस्ट असतात. एकदा का नाही चुकून आमचे कपाटात चांदीची एक वाटी राहिली होती. नंतर बघितलं की ती कपडे पॅक करताना ते कपडे बरोबरच ठेवलेली होती packers आणि मुव्हर्सनी. म्हणजे ते पण हे असतात, ऑनेस्ट असतात, तसं काही नाही आहे, पण आपली काळजी आपण घ्यायची. ज्वेलरी वगैरे असलेलं तर आपल्या आपण घ्यायचं. आणि बबल पेपर्स असतात, त्याच्याबरोबर काही महत्त्वाचं आहे आपलं, इवन हे असलं फोटो फ्रेम्स म्हणा, कुठलंही हे तर आपल्याला त्या खराब व्हायला नको वाटते, तर सगळं बबल पेपर्समध्ये पॅक करून छोटे आपल्याला त्या आपण काही काही फ्लिपकार्टनं वगैरे मागवतो पुस्तक वगैरे, ते छोटे बॉक्सेस आहेत, ते पॅक करायचं आणि packers आणि मुव्हर्सांना सांगायचं. आणि मेन आपल्याला आजूबाजूचे आपण पॅकिंग करतो म्हणून कित्येक वेळेला जेवण म्हणा, नाश्ता म्हणा आणून ठेवतात. त्यांची भांडी बिंडी आधीच वेगळी काढून देऊन टाकायची किंवा बाजूला ठेवायची. का म्हणजे packers आणि मुव्हर्सांना माहीत नाही, ते सगळे हे करतात. आणि त्यांचं पॅकिंग पण छान असते हो. का माहिती आहे का, हॉलमध्ये मटेरियल सगळे ते गोळा करतात, ते बॉक्सेसवर हॉल लिहितात, बेडरूम 1 त्यातल्या गोष्टी सगळ्या भरतात, त्याला बेडरूम 1 लिहितात, बेडरूम 2 त्यातल्या गोष्टी बेडरूम 2 ठेवतात, किचनचे बॉक्सेसमध्ये किचन लिहितात. त्यामुळे आम्ही काय करतो मग, त्या त्या गोष्टी त्या त्या हॉलमध्ये, हॉलमधलं हॉलमध्ये ठेवायचं, हे सगळं हे करून घ्यायचं. आणि आपलं फॉर एक्झाम्पल कॉट असतील, डायनिंग टेबल असतील, हे सगळं आपल्याला माहीत आहे, सगळं वेगवेगळं करून परत जोडतात. हवं ते त्याचे फोटो काढून घ्यायचे आणि किंवा वायर्स ते हे काही बल्ब तर सगळं वेगळं ठेवायचं आणि ते लिहून ठेवायचं. हे सगळं करायला आधीच आपण पॅकिंग मटेरियल तयार ठेवायचं, म्हणजे बॉक्स लागतात आणि प्लॅस्टिक बॅग्स लागतात. हे सगळं हवं असलेलं सगळं ठेवून घ्यायचं. आणि मी सांगितले ग्लास आयटम्स वगैरे बबल पेपरमध्ये पॅक करायचे किंवा त्यांना packers आणि मुव्हर्सांना सांगायचं, करतात ते माहीत असतं. आणि त्याच्यावर हवं ते न्यूजपेपरनं परत पॅकिंग करायचं आणि सगळे बॉक्सेसना लेबल करायचं. मी सांगितलं का bedroom 1, bedroom 2, kitchen, hall काय काय आहे तर. आणि स्टोरेज वगैरे काय काय हवं तेवढं घ्यायचं. आणि ऑनलाईन शॉपिंग वगैरे आपण बदली होऊन जायचे 15 दिवस आधी थांबवायचं, का म्हणजे नाही ते ते ॲड्रेसला येते, परत आपल्याकडे यायला हे होते. आणि एक महत्त्वाचं म्हणजे फ्रीज तुम्ही जायचे एक दिवस आधी तरी डिफ्रॉस्ट करून ठेवायचं, हां, एक दिवस आधी तरी, आणि क्लीन करून ठेवायचं सगळं स्वच्छ करून. आणि इवन आपण नवीन घरी राहायला जातो तिथे सुद्धा आपण जायचे आधी तर क्लीन करून घ्यायचं. नो डाऊट रंगवून वगैरे देतात, आम्हाला तरी आत्तापर्यंत प्रत्येक ठिकाणी सगळं रंगवून दिले, सगळं करून दिलेलं आहे. आणि शिफ्टिंगच्या दिवशी आपण घरात काही कुकिंग वगैरे करत नाही, का म्हणजे आदल्या दिवशी म्हणा किंवा शिफ्टिंगच्या दिवशी सकाळी म्हणा, तुम्ही गॅस बीस जमा केलेला असते, त्यामुळे आपल्याला काय जेवायला खायला हवे तर करून ठेवायचं. फराळाचं हवं असलं की आदल्या दिवशी करायचं. आणि आपण नवीन जागेवर आल्यावर अनबॉक्सिंग आधी करायचं एव्हरीथिंग. हवं ते तर जागेला तुम्ही नंतर लावा, पण अनबॉक्सिंग करून बॉक्सेस सगळे बाहेर टाकले तरी चालते. किंवा आणि एक बेस्ट उपाय मी सांगते, जे आम्ही फॉलो करतो ते. आम्ही काय करतो, दोन बेडरूममध्ये एका बेडरूममध्ये सगळे बॉक्सेस ठेवतो आधी. हां, बाकी सगळं व्यवस्थित अरेंज करून घेतो. किचन व्यवस्थित अरेंज केलं जाते, हॉल केलं जाते आणि एक बेडरूम पण व्यवस्थित कॉटबीट घालून अरेंज केलं जाते. आणि जादाचे बॉक्सेस सगळे आम्ही एका एक्स्ट्रा बेडरूममध्ये ठेवतो. मग लागते तसं ते हळूहळू काढून घेतो. ह्याच्याशिवाय पॅकिंगच्या आधी कधीतरी लागते वर्षभरानं, अशा गोष्टी तुम्ही वेगळ्या ठेवू शकता आणि ते प्रत्येक बॉक्सवर लिहून ठेवा त्याच्या आत काय काय आहे म्हणून. एवढं सगळं आपण फॉलो केलं का नाही, खूप सोपं होतं आहे. आम्ही तरी इथे येऊन इथे shift झालो की त्याच दिवशी संध्याकाळी स्वयंपाकसुद्धा करतो, का म्हणजे आम्ही येईपर्यंत आमचं गॅस बीस पण इथला आलेला असते. ट्रकमधनं आमची शेगडी एवढी काढली की जोडून घेतो. मग दुसऱ्या दिवशी वायफाय म्हणा, AC, तर हे सगळं एक दोन दिवसांना करून घेतलं तरी चालते. त्यामुळे जराशी आपण काळजी घेतली का नाही, आपलं शिफ्टिंग छान होते, काही त्रास होत नाही. आणि शेवटी ह्या सगळ्या सवयीचं हे आहे हो. आता आम्हाला प्रत्येक 3 वर्षांना होते म्हटल्यावर आम्हाला सवय झाली आहे. त्यामुळे मी मुंबईमध्ये छान सेटल झालेली आहे, मस्त आहे. काही काळजी करू नका. चौकशी केल्याबद्दल तुमचं thank you from my heart. अच्छा, have a good day.